Maratha आरक्षणासंदर्भातली एक मोठी अपडेट आता हाती येते. मनोज जरांगेंच्या मागण्यांप्रमाणे आता सरकार अधिसूचना काढण्याची शक्यता आहे. जरांगेंच्या आंदोलनासंदर्भात आज अंतिम तोडगा निघण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये जरांगेंनी सुचवलेल्या दुरुस्त्यांसह अधिसूचना निघणार आहे अशी माहिती आता साम टीव्हीला सूत्रांनी दिली आहे. तर राज्य सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंची भेट घेणार असल्याचंही कळतंय. सकाळी साधारणतः अकरा वाजता शिष्टमंडळ जरांगेंची भेट घेईल. जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य झाल्याची सूत्रांची सध्या माहिती मिळते. त्यामुळे आता मुंबईकडे कूच करण्याचा जरांगे निर्णय जो घेतायत तो मागे घेतील का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण Maratha आरक्षणासंदर्भातली पाहतोय. मनोज जरांगेंच्या मागण्यांप्रमाणे सरकार आता अधिसूचना काढण्याची शक्यता आहे. सगळे सोयऱ्यांवरून आता हा तिढा सुटतोय असं दिसतंय, कारण आंदोलनासंदर्भात आज हा अंतिम तोडगा निघण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जरांगेंनी ज्या दुरुस्त्या सुचवलेल्या आहेत त्या दुरुस्त्यांसह आता अधिसूचना निघणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, काय सांगाल, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात मिळत आहेत?
आज मुख्यमंत्र्यांचे शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येणार आहे. थेट अंतरवालीमध्ये ती भेट होणार आहे.
हम्म
परवा जशी चर्चा झाली होती त्या चर्चेनंतर सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या क्लिअर करावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती आणि काही नोंदी संदर्भातल्या सूचना केल्या होत्या आणि त्याचं काम सरकारकडून तातडीनं केलं जावं अशी एक मागणी केली होती आणि त्या सगळा ड्राफ्ट आज अकरा वाजता अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यात येणार आहे. आपल्याला जी माहिती मिळते आहे स्वतः आमदार बच्चू कडू आणि ओएसडी मंगेश चिवटे हे दोघेही येणार आहेत.
हम्म हम्म
सोबतच जिल्हाधिकारी असतील. जो राज्य सरकारच्या वतीनं अध्यादेश जो जी आर काढला जाणार आहे त्याची जी कॉपी, बेसिक कॉपी आहे ती कॉपी मनोज जरांगे पाटील यांना दाखवली जाईल, ती वाचली जाईल आणि त्यानंतर शिक्कामोर्तब होईल अशी शक्यता आहे.
हम्म
कारण सगळ्या शब्दावर राज्य सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये एकमत झालेलं दिसतंय आणि ते एकमत आज फळाला येईल अशी शक्यता आहे.
हम्म हम्म
सोबतच ज्या चौपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत त्या सगळ्या चौपन्न लाख नोंदी सापडल्या लोकांपर्यंत माहिती कळवा, गावागावात त्याची माहिती दिल्यानंतर ते प्रमाणपत्र वाटपासाठीची कारवाई करा अशी एक मागणी केली होती आणि त्याची सुरुवात काल मराठवाड्यातल्या सगळ्या आठी जिल्ह्यातल्या प्रशासनाकडून करण्यात आली आहे. विभागीय आयुक्तांनी पंधरा तारखेला एक पत्रही काढलं होतं.
अगदी
या सगळ्या पार्श्वभूमीवर आजची भेट महत्वाची मानली जाते. असं लक्षात येतंय की किंवा असं बोललं जातंय की आजच्या या सगळ्या चर्चेनंतर तोडगा निघेल आणि मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन गेल्या साडेचार महिन्यांपासून सुरू आहे ते स्थगित होईल.
हम्म हम्म
पण या सगळ्या चर्चेनंतर त्याची भूमिका काय असेल हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी अगदी नक्कीच माधव, तर आजच्या या भेटीमध्ये नेमकं काय ठरतं, काय भूमिका जरांगे घेतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.